नमस्कार. ऐश्वर्याने खेळलेल्या घाणेरड्या चालीमधून जानकीने ओवीचा जीव वाचवलेला असतो आणि ती ओवीला घरी घेऊन आलेली असते. तेव्हा सुमित्रा त्या दोघींना बघते, तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने ओरडते, जानकी, ओवी, अगं काय झालं तुम्हाला? त्यावेळेला जानकी बोलते, आई मी तुम्हाला सर्व काही सांगते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या सुद्धा आलेली असते आणि ऐश्वर्या डोक्याला हात मारते. जानकी सुमित्राला म्हणते, आई हे सर्व असं घडलं. खरं सांगायचं तर हे कुणी केलं, कसं केलं ते सुद्धा मला माहिती आहे आणि आता तर मी त्या व्यक्तीला सोडणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, झाली हिची नाटकं सुरू झाली. नाहीतरी हिला प्रत्येक वेळेला नाटक करण्याच्या संधीच हवी असतात. प्रत्येक वेळेला तिला जे पाहिजे तेच ती करत असते. काय आहे ना जानकी, तुझ्या असल्या नको त्या गोष्टींसाठी आमच्याकडे वेळ नाही. आणि ऐश्वर्या जिने चढत असते, तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने ओरडते, का ऐश्वर्या, करायचं स्वतः आणि स्वतःच्या अंगाशी आलं की मात्र सगळं काही मी केलंच नाही असं दाखवायचं. ऐश्वर्या, तू कितीही प्रयत्न कर सगळ्याच गोष्टींपासून लांब पळण्याचा, पण एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला सारंग बोलतो, जानकी वहिनी काय करतेस तू, काय बोलतेस, कळतंय का तुला जानकी वहिनी? जानकी वहिनी अगं विचार कर ना, तू काय बोलतेस या गोष्टीचा. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तू असं वागून काय सिद्ध करणार आहेस? जानकी वहिनी अगं जरा तरी विचार कर. खरं सांगायचं तर तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. मला तुझं वागणंच कळत नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पुरे सारंग भाऊजी, आज माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न होता. माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळली ही बाई, तरी सुद्धा तुम्हाला असं वाटतंय की मी हिला माफ करावं? सारंग भाऊजी, भलेही तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल, पण एका आईवरती, एक आई आपल्या मुलीसाठी कधी खोटं बोलेल का? अहो माझा जीव जात होता माझ्या मुलीला संकटात बघून, तिला कसं वाचवू ते मला कळत होतं, पण तुमच्या बायकोला मात्र माझ्या मुलीचा जीव घ्यायचा होता आणि त्यासाठी तिचे प्रयत्न चालू होते. यापुढे या ऐश्वर्याला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, याआधी सुद्धा मी तुला सक्त ताकीद दिले, मी सगळं काही सहन करेन, पण माझ्या मुलीच्या आयुष्याशी तू अजिबात खेळायचं नाहीस हा? नाहीतर तुला दिवसा तारे दाखवेन. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला जिन्यावरून फरफटत आणत जोरात टाकतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही ओवीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलात. ऐश्वर्या का असं वागता तुम्ही? का प्रत्येक वेळेला दुसऱ्याला त्रास देता? ऐश्वर्या अहो कधीतरी दुसऱ्याचा विचार करा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झाला सारंग, मी प्रत्येक वेळेला सगळ्यांचाच विचार करते.
पण आता मात्र मला कोणाचाही विचार करायचा नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही केलात ना ते चुकीचं केलं. तुम्ही ओवीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलात ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, उगाच काहीतरी बोलू नका सारंग. तुम्ही बघितलं का मला जीव घेताना? सारंग, तुम्ही काहीही बोलणार आणि मी ऐकून घेणार तर तसं होणार नाही सारंग. आणि मला तुमचं हे वागणंच मुळात पटत नाही. सारंग, तुमचं वागणं बंद करा. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या प्लीज शांत व्हा. तुम्ही जे केलंय ना त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. ऐश्वर्या, मला आता कळून चुकलंय तुम्ही किती निर्लज्ज आहात ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं सारंग, तुम्ही मला काही बोलताय, माझा अपमान करताय, पण आता मात्र मी हे अजिबात सहन करणार नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुम्ही जे काही वागलात त्याची शिक्षा मात्र तुम्हाला भोगावीच लागणार आणि त्याशिवाय मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे मी कोणालाही माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूप चिडतो आणि तो जानकीला बोलतो, जानकी वहिनी लवकरात लवकर पोलिसांना बोलव. या ऐश्वर्यासारख्या बाईला मला या घरात ठेवायचंच नाही. एक नंबरची कारस्थानी बाई आहे ही. काही झालं तरी सुद्धा मी या बाईला अजिबात या घरात ठेवणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगचे पाय धरते आणि सारंगला बोलते, सारंग पुरे करा, मला तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय सारंग. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही आणि खरं तर मला लवकरात लवकर या गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करायचं आहे. प्लीज जानकी वहिनी प्लीज. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी ह्या सारंगचं डोकं ठिकाण्यावर आहे तोपर्यंत पोलिसांना बोलाव, म्हणजे ही पनवती ही पीडा कायमची या घरातून जाईल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? सारंग अहो जरा तरी स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, बस झालं, मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही कधीच सुधारू शकत नाही ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडचिड करत असते आणि तिला खूपच सारंगचा राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, माझ्याशी कसंही बघा, काही बोला, तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा ऐश्वर्या, यापुढे तुमचा आणि माझा संबंध संपला. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग असा कसा संबंध संपला? तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो सारंग विचार करा. खरं सांगायचं तर मला तुमची ही गोष्ट अजिबात पटलेली नाही सारंग, तुम्ही प्लीज विचार करून बोलाल का? त्यावेळेला मात्र सारंग बोलतो, नाही, मला अजिबात विचार करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता विचार करण्याची इच्छा सुद्धा नाही. जानकी वहिनी तू काय करतेस, पाठव ना ग या बाईला, या बाईला जेलमध्ये जाऊ देत आणि हिचं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी सारंगला बोलते, बघितलंस का भाऊजी, शेवटी तुम्हालाच पश्चाताप झाला ना? त्यावेळेला लगेच जानकीला सारंग बोलतो, मला पश्चाताप नाही तर मी खूप मोठी चूक केली होती आणि खरं सांगायचं तर मी असं वागायला नकोच होतं, पण काय करणार, शेवटी जे झालं ते झालं आणि मला या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या जा आता कायमच्या गजाआड आणि तिकडेच बसा आणि रणदिव्यांना कसं उद्ध्वस्त करायचं याचा विचार करा. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, सारंग काय बोलताय ना ते तुम्हाला समजत नसलं ना तरी सुद्धा एक ना एक दिवस तुम्हाला अक्कल येईलच आणि जेव्हा तुम्हाला अक्कल येईल तेव्हा मात्र वेळ हातातून निघून गेलेली असेल. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर जाते ना मी जेलमध्ये, पण सारंग तुमच्या आयुष्याची वाट लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.